काही दिवसापासून संपूर्ण देशात सांगली लोकसभेची चर्चा, महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये सांगलीचं काय होणार किंवा सांगलीमुळे काय होणार, सांगलीमुळे काय होणार किंवा सांगलीत काय होणार, हे मी इतकंच सांगेन की सांगलीतून शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे दिल्लीत जाणार. महाविकास आघाडी महाराष्ट्रात तीन पक्षांनी मिळून स्थापन केली. अडीच वर्ष आम्ही एकत्र सरकार अत्यंत उत्तम पद्धतीने चालवलं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. ज्या पद्धतीनं सरकार पाडण्यात आलं भ्रष्ट मार्गाने, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात आणि देशातलं एकंदरीत वातावरण हे दोन हजार चोवीसच्या म्हणजे उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीत जो चारशे पारचा नारा दिलेला आहे मोदीने, तो किती फसवा आहे, भंपक आहे, हे निकालानंतर या देशाला कळेल, जनतेला कळेल आणि स्वतः मोदी नाही कळेल. कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान पुन्हा होणार नाही किंवा त्यांचा पक्ष सत्तेवर येणार नाही, याबाबतच इच्छा आणि मानस हे जनतेमध्ये. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि ज्याला आपण गेम चेंजिंग म्हणतो ती जबाबदारी महाराष्ट्रावर. महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, हरियाणा आणि दिल्ली, बाकी इतर राज्य महत्वाचे आहेतच, ही चार राज्य निर्णायक ठरतील. त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असेल. अठ्ठेचाळीस पैकी आम्ही किमान किमान पस्तीस प्लस जागा जिंकण्याच्या मार्गावर आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आहे, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, या तीनही पक्षांनी अत्यंत काळजीपूर्वक लोकसभेच्या जागा वाटपात आपली भूमिका बजावलेली आहे.
आणि आघाडी आणि युती म्हटली की एखाद दुसऱ्याच जागेवरून वाद होतो. आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर पंचवीस वर्ष होतो. युतीमधलं जागा वाटप हे किती अवघड असतं, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की हा मतदारसंघ आम्हालाच सुटावा आणि प्रत्येकाला वाटतं की आमचीच ताकद आहे. आणि त्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा मान सुद्धा प्रत्येकानं राखला पाहिजे. हे मी नेहमी सांगतो, आम्ही नेहमी सांगतो. जसं शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल, मुंबई आमच्यासाठी महत्वाची आहे, आम्ही पाच किंवा चार जागा तिथे लढतो आहोत. तसं सांगलीच्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसापासून सांगलीतले काही प्रमुख काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची एक भूमिका आहे, त्यांनी ती भूमिका व्यक्त केली आणि त्या भूमिकेचा आणि त्यांच्या भावनेचा एक राजकीय नेता म्हणून मी आदर करतो. जसं कोल्हापूर आहे, कोल्हापूरची जागा आमची स्वतःची, तिथे खासदार निवडून आला होता, पण आम्ही ती जागा काँग्रेसकडे दिली, कारण <clears throat> Chhatrapati Shahu महाराजांना लढायचं आहे तिकडे. रामटेक आमचा विद्यमान खासदार तिकडे होता अनेक वर्ष, त्या जागेची आग्रही मागणी काँग्रेसने केली, आम्ही ती जागा काँग्रेसला दिली. अमरावती आम्ही अनेक वर्ष जागा लढतोय आणि जिंकतो आहोत, तीही जागा काँग्रेसचा हट्ट होता की आमच्याकडे उत्तम उमेदवार आहे आणि आम्हाला जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत, ती जागाही आम्ही काँग्रेसकडे सोपवली. अशी देवाणघेवाण ही आघाडीमध्ये होत असते. त्यानुसार सांगली आम्ही लढावी अशी पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा झाली. आम्हाला असं वाटलं की आम्ही जागा लढावी, कोल्हापूरच्या बदल्यात सांगली लढावी. त्यानुसार वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यावरती आम्ही हा निर्णय जाहीर केला. आणि मला वाटतं जे काय सांगलीबद्दल तुम्हाला थोडीफार भावना जरा जोरदार पद्धतीने दिसत आहे, त्या एक दोन दिवसामध्ये शांत होईल. विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे दोन्ही महत्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजित कदम यांची भूमिका फार महत्वाची होती या तरुण नेत्यांची सरकार. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांना सुद्धा महत्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या संदर्भातला दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे सगळ्यांनी मिळून, त्याच्यावरती आज उद्याकडे चर्चा होईल आणि सांगलीतला विषय संपेल. मला असं वाटतं हे आता पुरेसं आहे आणि तुम्हाला जे हवं आहे ते एवढंच आहे.
कोल्हापूरच्या बदल्यात सांगली हा प्रस्ताव तुमच्यापर्यंत कोणी मांडला? ते मांडणारी व्यक्ती कोण होती?
चार भिंतीतल्या गोष्टी आम्ही उघड करणं बरोबर नाही.
पण पाच लोकांच्या काँग्रेसच्या समोर असं ठरलं असं तुम्ही सांगता की पाच व्यक्ती काँग्रेसच्या कोण होत्या?
नाही सध्या
बघा, जागा वाटपामध्ये काँग्रेसचे नक्कीच चार पाच लोक येत होते. शिवसेनेकडून मी स्वतः किंवा माझ्याबरोबर विनायक राऊत असेल, आम्ही फार एक दोन लोक असायचो. काँग्रेस हा मोठा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे ते पाच पाच सहा सहा लोक जागा वाटपामध्ये असतात आणि प्रत्येकाच्या भूमिकामध्ये कधी कधी थोडाफार बदल असतो. पण हा निर्णय एकमताने झाला, अनेक निर्णय एकमताने झाले आणि जागा वाटपामध्ये आघाडी युतीमध्ये अशा प्रकारचे वाद मतभेद होत असतात, ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही.
महाविकास आघाडीच्या वतीने अधिकृतरित्या सांगलीची उमेदवारी ही जाहीर करण्यात आली आहे का?
पश्चिम पश्चिम महाराष्ट्रातले
मला असं वाटतं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे प्रत्येक पक्ष आपापला उमेदवार जाहीर करतो. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून एकही उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही. शिवसेनेनं उमेदवार जाहीर करण्याआधी दिल्लीतून काँग्रेसची यादी आली आणि त्यात पहिल्या सात उमेदवारांची यादी होती, आपल्याला माहीतच, काँग्रेसची वेणुगोपाल यांच्या सहीची यादी.
आता आता
बघ
त्यानंतर आम्ही आमची यादी जाहीर केली. आम्हाला माहित आहे की आम्ही कोणत्या जागा लढतोय, काँग्रेसला माहित आहे ते कोणत्या जागा लढतात. राष्ट्रवादी काँग्रेसनं काल दोन जागा जाहीर केल्या, मला वाटतं बीड आणि भिवंडी. आता भिवंडी संदर्भात सुद्धा काँग्रेस पक्षाची वेगळी भूमिका आपल्याला माहित असेल.
वंचितने जाहीर केलेला उमेदवार तुम्हाला आयात करावा लागला असं आपल्याला वाटत नाही का?
मला असं वाटत नाही. वंचितच्या आधीच चंद्रहार पाटील हे आमच्याशी चर्चा करत होते, मातोश्रीवर त्या आधीच ते आले होते.
नाही
प्रकाश आंबेडकरांना भेटणं हा काय गुन्हा नाही.
नाही, वंचितने जाहीर केली ती उमेदवारी.
त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली होती.
नंतर त्यांनीच त्याला त्याच दिवशी स्थगिती दिली आहे.
आता तुमच्या मनातले विशाल पाटलांच्या बाबत जे सगळा भविष्यातला जो निर्णय आहे त्या संदर्भात त्यांच्याशी कोणती चर्चा झाली आहे का?
हो
काँग्रेस
मनमिळाऊपणा कुठे तर होईल असं वाटतंय का?
काँग्रेसचे वरिष्ठ <clears throat> नेते त्यांच्याशी चर्चा.
साहेब, महत्वाचा मुद्दा आहे की भाजपचा पाडाव करणं हे महाविकास आघाडीचं मुख्य उद्दिष्ट आहे असं तुम्ही रोज सकाळी सांगताय, आम्ही रोज ऐकतोय. त्याच्यामध्ये मेरिटवरती जागा वाटप झालं पाहिजे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. सांगलीच्या बाबतीत शिवसेनेनं काय मेरिट बघितलं?
महाविकास आघाडीची एकजुटता आणि सांगलीतल्या लोकांना तो बदल हवा, सध्याच्या खासदारांपासून जी सुटका हवी आहे, हेच मेरिट आहे. संपूर्ण देशामध्ये हेच मेरिट लावून आम्ही जागा वाटप करतो. व्यक्ती नाही, महाविकास आघाडी
तुम्ही उमेदवारी उमेदवार जाहीर केल्यानंतर ती एकजुटता दिसेना झाली अजून.
महाविकास आघाडी म्हणून
आहे ना एकजुटता. तुम्हाला दोन दिवसात दिसेल ना एकजूट.
बर साहेब साहेब महाविकास आघाडी म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय, काँग्रेस पक्षामध्ये खूपशी नाराजी आहे.
नाही नाही शिवसेनेनं जी जी जोशी साहेब,
अशा वेळेला राष्ट्रवादीनं सांगलीतल्या जागेसाठी तुम्हाला काय ॲश्युरन्स दिलाय का की ही आम्ही आमच्या बळावरती जागा निवडून आणून देतो म्हणून तुम्हाला?
काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष शिवसेनेबरोबर राहतील महाविकास आघाडीमध्ये. एकट्या राष्ट्रवादीची जबाबदारी नाही.
हे प्रदेशाध्यक्ष आहेत सांगलीचे.
महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत. अठ्ठेचाळीस जागा जिंकण्यासाठी प्रत्येकाला प्रत्येक मतदारसंघात एकमेकांची गरज ही लागणारच आहे.
या टप्प्या- या- या टप्प्यावर येऊन तुम्हाला असं वाटतंय का की
महाविकास आघाडीमध्ये जो आता घोळ झालाय त्याला अशोक चव्हाण नाही नाही जो आता पेच निर्माण झालाय त्याला जे नुकतेच भाजपमध्ये गेलेले अशोक चव्हाण काही जबाबदार आहेत का?
अजिबात घोळ नाही.
कारण प्राथमिक चर्चेमध्ये अशोक चव्हाण या सगळ्या चर्चेमध्ये सहभागी होते.
नाही, मी कोणालाही याच्यात दोष देणार नाही. अशोक चव्हाण जरी आज या आघाडीत नसले तरी ही ही संपूर्ण जबाबदारी सामुदायिक असते. एकावरती
ती उमेदवारी जाहीर झाल्यापासून संभ्रम तयार झाला.
नाही, त्याला त्याला जोडूनच प्रश्न विचारतो की अ, शिवसेनेनं महाविकास आघाडीशी संवाद साधून सांगलीचा निर्णय घेतला असता, त्याच्याऐवजी तुम्ही मिरजेत घाई करून अ, जो काही निर्णय घेतला तो आज आज चुकला असं कुठेतरी वाटतंय का?
मला असं वाटत
थांबायला हवं?
मला असं अजिबात वाटत नाही. तर रामटेकचा निर्णय आमच्याशी न चर्चा करता उमेदवार जाहीर झाला, आम्ही कुठे मत व्यक्त केलं?
ओके, म्हणजे
तुम्ही काँग्रेसला सुचवलं तर काँग्रेसला उमेदवार द्यावा आणि तो मशाल चिन्हावरती लढावा म्हणून तुम्ही दिला होता का प्रस्ताव?
असा प्रस्ताव आम्ही काही दिला नाही. आमचा उमेदवार आमच्यापाशी आहे आणि तो मशाल चिन्हावर लढतो.
नाही, त्याच्या आधी.
नाही.
खुद्द उद्धवजींनी हा
कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असा कुठलाही प्रस्ताव या ठिकाणी झाला होता, चर्चा झाली होती.
असं कोण म्हणताय?
सतेज पाटील म्हटले होते,
असं सतेज पाटील
सतेज पाटील कोणत्याही चर्चेत नव्हते.
खुद्द उद्धवजींनी
सतेज पाटील
विश्वजित कदम स्वतः देखील म्हणतायत.
विश्वजित कदम सुद्धा कोणत्याही चर्चेत नव्हते.
जे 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 चर्चेत मुद्दा
पाटील हे सतेज पाटील किंवा विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षाचे महत्वाचे नेते आहेत. पण ज्या चर्चा वारंवार झाल्या त्याच्यामध्ये सतेज पाटील किंवा विश्वजित कदम नव्हते. अर्थात वरिष्ठ नेत्यांना जिल्ह्यातल्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून निर्णय घ्यावा लागतो.
जे होते
आम्ही सुद्धा घेतो.
खुद्द उद्धवजींनी चंद्रहार पाटलांची
नाही, नाही, जे नेते उपस्थित होते ते आज का बोलत नाहीत काँग्रेसचे? हा प्रश्न आहे आमचा मूळ प्रश्न.
बोलू द्या ना.
ते का बोलत नाही? तुमच्यासोबत चर्चेला जे पाच नेते होते ते आज का सांगत नाही की आमच्या समोर ठरलंय?
आमच्यासाठी सांगलीचा विषय महत्वाचा आहे. तुम्ही वारंवार मला सांगलीवर विचारताय. सांगलीवरती
आम्ही राष्ट्रीय शंभर टक्के घेतो.
नाही, काय मगाशी सांगितलं की मगाशी सांगितलं की बंद आड अ, कोणी चर्चा होती ती जाहीर करायची नाही. अशीच एक चर्चा झाली होती, ती जाहीर न केल्यामुळे थोडंफार राजकीय ग- घडामोडी घडल्या. त्यामुळे जर तुम्हाला जर सिक्युरिटी दिली असेल तर कोण नेते आहेत काँग्रेसचे सांगायला अडचण काय आहे?
कशाला कशाला सांगायचं? सांगली शिवसेना लढत आहे बस.
तर एक भावनिक
राऊत साहेब, हायकमांडनं आता अर्जंट विश्वजित आणि विशालला दिल्लीमध्ये बोलवलेलं आहे.
चांगली गोष्ट आहे.
हा, तुम्हाला काय वाटतं यावर?
काय त्यांचा हायकमांड आहे.
बरं.
आता आमचं पण हायकमांड आम्हाला बोलवतं ना.
आजही नाना पटोले
जसं महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये तुमचा सुसंवाद राष्ट्रवादीशी आहे, तसा तुमचा आता काँग्रेसशी शिवसेनेचा राहिला नाहीये का?
शंभर टक्के अधिक जास्त राहिले.
कारण तुम्ही आता तिघांच्या नेतृत्वात नावं घेताना शिवसेनेचं आणि राष्ट्रवादीचं घेतलं, पण काँग्रेसचं नेतृत्व कोण आहे हे तुम्ही खुलं केलं नाही.
राष्ट्रवादीचं नेतृत्व एकच आहे, शरद पवार.
हो.
काँग्रेसचं नेतृत्व हे असं विस्तारलेलं आहे.
ना- नाना पटोलेशी नाही, नाना पटोलेशी
कोणाची नावं घ्यायची? आमची चर्चा ही दिल्लीमध्ये खरगे साहेबांशी होते, सोनिया गांधींशी होते, राहुल गांधींशी होते, वेणुगोपालजीशी होते, मुकुल वासनिक हे त्या संपूर्ण अ, जागा वाटपा संदर्भात जे राष्ट्रीय समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी होते.
नाही, महाराष्ट्रातले नाना पटोले, महाराष्ट्रातले प्रमुख म्हणून नाना पटोले.
आणखी कोणाशी व्हायला पाहिजे? नाना पटोले, बाळासाहेब थोरात हे या राज्याचे प्रमुख नेते आहेत आणि ते अनेकदा आमच्या बैठकीला उपस्थित होतात.
मगाशी तुम्ही काही काही वेळापूर्वी बोललाय तुम्ही की ते जर आले तर सोबत घेऊन, नाही तर वगळून. जर मैत्रीपूर्ण लढत झाली तर काय चित्र असेल असं तुम्हाला वाटतंय?
मी वगळून हा शब्द वापरला नाही.
शिवाय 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 शिवाय.
राऊतसाहेब, कल्याणमध्ये कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
चांगली गोष्ट आहे.
मोर्चा थांबवते की पाहिजे.
आम्हाला तेच समोर हवे होते.
आज नाना पटोले आज दुपारी मगाशीच म्हटले की संजय राऊत
परिस्थिती पाहण्यासाठी गेले.
परिस्थिती बघायला गेलेले आहेत, त्याच्या ते आल्यानंतर निर्णय होईल. म्हणजे अजूनही काँग्रेस लढेल असं त्यांचा दावा आहे.
नाना पटोले अगदी खरं बोलतायत. मी सांगलीची परिस्थिती पाहण्यासाठी आलेलो आहे आणि ते पाहिल्यावरती मला असं वाटलं की इथे शिवसेनेचा उमेदवार लढणं अधिक योग्य आहे.
ही भूमिका ही भूमिका घेण्यासाठी ही भूमिका घेण्यासाठी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे सांगलीचे जे काही नेते आहेत त्यांनी आपल्याला अश्युरन्स दिलाय का ही भूमिका योग्य आहे? आणि
शिवसेना शिवसेना परिस्थिती हँडल करायला समर्थ आहे.
ओके, कोणाची गरज नाही.
नाही नाही, गरज सगळ्यांची आहे, पण परिस्थिती
नाही, पण राष्ट्रवादीने काय अश्युरन्स दिलाय का राष्ट्रवादीच्या सांगलीच्या नेत्यांनी
नारायण राणेंचं आणि अ, शिवसेनेचा थेट सामना अ, आपल्याला पाहायला या निवडणुकीच्या रिंगणात हा र- अ, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मिळणार का?
सांगलीमध्ये फार चु- अ, माहिती उशिरा अ, पोचते. नारायण राणे आणि शिवसेनेचा आतापर्यंत तीन वेळा सामना झाला, तिन्ही वेळेला आम्ही त्यांचा पराभव केला.
साहेब, सुरुवातीला
इतर पक्षांचे जाहीरनामे
तुम्ही म्हटला की महाराष्ट्रात आणि अ, सांगलीत काय होणार आणि सांगलीमुळे काय होणार याची चर्चा आता सगळीकडे आहे. सांगली सांगलीमुळे काय होणार म्हणजे नेमकं काय याचा?
काही होणार नाही, सगळं उत्तम होणार आहे. सांगलीला एक फार मोठी परंपरा आहे क्रांतीची.
तुम्ही मुंबईला गेल्यानंतर उत्तम होणार आहे का?
आताही उत्तमच चाललंय ना.
साहेब, संजय निरुपम शिवसेनेमध्ये येणार आहे, तथ्य आहे काय?
हा?
संजय निरुपम.
अशा अफवा पसरवू नका, पत्रकारांनी पसरवू नये.
सर, विशाल पाटलांना राज्यसभेवरती पाठवलं जात जाणार अशी चर्चा होती, मग अनिल देसाईंच्या जागी त्यांची हे होणार आहे का नियुक्ती?
आपण जरा राज्यसभेच्या बलाबलाचा आणि एकंदरीत पद्धतीचा अभ्यास करा.
दोन हजार सव्वीसला होते ना
या क्षणी आमच्याकडे बहुमत नाही. या क्षणी अनिल देसाई लोकसभेवर आहेत आणि त्यांच्या राज्यसभेची मुदत संपलेली आहे.
हा, त्या- त्या ठिकाणी
आणि विशाल पाटील यांना काय प्रस्ताव दिला याच्याविषयी कुठे वाच्यता झालेली नाही.
पण दिल्ली-
पक्षश्रेष्ठी उद्धव
वारंवार काँग्रेसचे नेते वारंवार अ, टीका करतात की तुमच्याकडे ग्रामपंचायत सदस्य नाही, नगरसेवक नाही, पंचायत समिती सदस्य नाही, अशा वेळी लोकसभा निवडणूक लढवताय, बूथ लेवल पासून जे कॅडर लागतं.
असं कोण टीका करतं?
विश्वजित कदम
विश्वजित कदमांच्या पासून काँग्रेसचे सगळ्यांनी टीका केलेली आहे.
असं विश्वजित कदम हे खूप शिकलेले विद्वान आहेत. त्यांचे वडील मोठे नेते होते काँग्रेसचे आणि त्या कुटुंबाशी आमचे फार जवळचे संबंध आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो, आमच्याकडे एकही ग्रामपंचायत सदस्य, सरपंच वगैरे नसला तरी आमच्याकडे स्वतःचे अठरा खासदार कायम निवडून आले आणि या महाराष्ट्रामध्ये मावळत्या लोकसभेत काँग्रेसचा एकही खासदार नव्हता. अनेक सरपंच असतील, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, आमदार असतील, पण एकही खासदार नव्हता. एक जो चंद्रपूरचा खासदार होता तो शिवसेनेचाच आमदार होता. असं नसतं, सरपंच लोकसभा जिंकतो किंवा ग्रामपंचायती. लोकसभेच्या निवडणुका या पूर्णपणे राष्ट्रीय प्रश्नावर लढवल्या जातात. या देशाचं नेतृत्व भविष्यात कोण करणार याच्यावरती लोकसभेच्या निवडणुका देशभरात लढवल्या जातात. ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचं गणित वेगळं आहे, विधानसभाचं सभेचं वेगळं आहे. आता हे तर मी कसं ते एवढी मोठी शिक्षण संस्था चालवतात.
ते पण सांगलीत एकदा
उद्धव ठाकरे फक्त शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार करणार का काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्याही उमेदवारांचा हा?
नाही. आम्ही सगळ्यांचा प्रचार करणार आहोत. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे जातील, कारण प्रत्येक उमेदवार हा महाविकास आघाडी आहे.
आणि तसं इन्शुरन्स परत तुम्हाला राष्ट्रवादी आणि काँग्रेसने दिला.
कशाला पाहिजे अश्युरन्स? आम्ही एका अश्युरन्सची गरज काय? अश्युरन्स तिथे भारतीय जनता पक्ष आणि त्या शिंदे आणि मिंदेमध्ये आहे, आमच्याकडे नाहीत करारमदार. आम्ही एका भावनेनं जोडलेलो आहोत राष्ट्रहितासाठी. या देशामध्ये बदल घडवायचा आहे, या देशामध्ये हुकुमशाही नष्ट करायची आहे, या देशामध्ये संविधान वाचवायचं आहे, यासाठी आम्ही पडेल ती किंमत मोजायला तयार आहोत.
तर वारंवार
काँग्रेसचे काँग्रेसचे नेते म्हणतात झारीतल्या शुक्राचार्यामुळं हा पेच निर्माण झालेला आहे, नेमकं काय?
अजिबात नाही, सांगलीचा पेचच मानत नाही आम्ही.
नाही, तुम्ही भाजपला कोणतरी मदत करते असं सतत म्हणत आहे. भाजपला कुणाला तरी मदत करायचं.
सांगलीचा पेच तुम्ही मानत नाही, वारंवार एक दावा करत आहे, त्याच्यावर ठाम आहात.
अरे
दररोज आपण बोलताना सांगली शब्द आपल्या तोंडातून बाहेर आला, लोक सांगलीकर
तर आम्ही सांगली प्रथम लढतो आहोत, आम्हाला सांगलीवरती प्रेम बसलं.
नाही, तुमच्या
दुसरा प्रश्न, तसं आपण वारंवार सांगताय की पंतप्रधान पद जर पाहिजे असेल तर एका जागेसाठी पंतप्रधान तुम्ही सोडणार आहात का? मग इंडिया आघाडीमध्ये असं ठरलेलं आहे की सत्ता आली तर काँग्रेसचा पंतप्रधान करायचा.
हा एक त्याला आपण नॅचरल चॉईस किंवा नॅचरल जस्टिस म्हणतो. त्यानुसार काँग्रेस हा एकमेव राष्ट्रीय पक्ष आमच्याबरोबर असा आहे आमच्या आघाडीत. इतर सुद्धा असतील, कम्युनिस्ट आहेत, जो शंभरच्या वर जागा जिंकू शकतो आणि काँग्रेसनं शंभरच्या वर जागा जिंकल्याशिवाय या देशात बदल होणार नाही. त्याच्यामुळे प्रधानमंत्री पदावर त्यांचाच हक्क असू शकतो.
त्या धर्तीवर सांगलीला काही नैसर्गिक न्याय द्यायचा विचार आहे का?
दिलेला आहे ना. तुम्हाला इकडला खासदार बदलायचा सध्याचा निष्क्रिय.
अट्टहास काँग्रेसचा हा का अट्टहास आहे? काँग्रेसचा का अट्टहास आहे? जर उद्धव ठाकरेजींनी स्वतः उमेदवारी चंद्रहार पाटलांची एका शेतकऱ्याच्या मुलाची जाहीर केलेली असताना का अट्टहास आहे काँग्रेसचा?
हा अट्टहास त्यांचा हळूहळू कमी होईल.
नक्की यशस्वी व्हा.
नक्की.
सांगलीमध्ये काँग्रेसकडून मैत्रीपूर्ण लढतीचे वारंवार वक्तव्य केलं जात आहे. आम्हाला जर ही जागा सोडली नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू, वारंवार राजीनामा
मैत्रीपूर्ण लढतीची मैत्री मैत्रीपूर्ण लढतीची भाषा कोणी करत असेल तर त्याला मी राजकीय परिपक्वता म्हणत नाही. हे जर मैत्रीपूर्ण लढतीचं लोण पसरलं तर अख्ख्या अठ्ठेचाळीस जागांवर तशा लढती होतील. आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये कधीही मैत्रीपूर्ण लढत होत नाही. एक तर मैत्री होते किंवा लढत होते.
हा खासदारकी निवडणुकांचा विषय झाला. आजपर्यंत ग्राउंड रूटला शिवसेना सांगली जिल्ह्यात जिवंत ठेवली आहे अनेक दिग्गजांनी. सांगली जिल्ह्यात सत्तेत नसताना, ज्या पद्धतीनं सत्तेत नसताना अनेकांचे हाल होत आहेत, त्या कार्यकर्त्यांना कधी न्याय देणार शिवसेना?
जे ज्या अर्थी अजूनही शिवसेनेबरोबर टिकून आहेत या वादळात, संकटात, त्या अर्थी त्यांची पक्षावर निष्ठा आणि श्रद्धा आहे. शिवसेना अशाच कार्यकर्त्यांमुळे टिकून, ज्यांना वर्षानुवर्ष काही मिळालं नाही पण ते पक्षाचं काम करतात, ज्यांना मिळाले ते सोडून गेले. चला, thank you.
राज ठाकरेचा ट्रेझर लॉन्च झालेला, अभी नहीं तो कभी नहीं, पाडव्यासाठी.
साहेब, महत्वाचा प्रश्न असा आहे,
उद्या जातो, उद्या.
हातकणंगल्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे की नाही? अहो साहेब, साहेब, हातकणंगल्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे का काय? राजू शेट्टींच्या बरोबर लढत आहे.
बापू डॉक्टर.
बाईक घ्यायचे.